नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत सगळेजण जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात, गप्पा गोष्टी चालू असतात. अंजलीला आजी सांगत असते, तू तुझ्या तब्येतीची अजिबात काळजी घेत नाही, आता मी आले आहे ना, तुझ्या तब्येतीची व्यवस्थित काळजी घेईल, खायला प्यायला तुला नीट देईल. तेव्हा ती म्हणते, नाही गं आजी, मी आता बरी आहे, मला काही नाही झाले, डॉक्टरांनी पण सांगितलं, विचार चिंटूला. आणि आजी म्हणते, हो गं बाई, पण तुझी आता मी स्वतः काळजी घेणार, तुझे पथ्य वगैरे स्वतः पाहणार. अंजली मांडव लावून होकार देते. इकडे आजीची नजर आता अर्णववरती जाते. महत्त्वाचा विषय म्हणजे अर्णवशी बोलणं. अर्णवला ती विचार बोलू लागते की तू जसं म्हटलंस ना, ईश्वरीचे वडील जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत मी लग्न करणार नाही, हा निर्णय तुझा योग्य होता आणि तोही ही मला आवडला होता, तो तो घेतलेला निर्णय बरोबर होता, त्यामुळे मी तुला त्यावेळेला काहीच बोलले नाही. पण आज मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, जवळजवळ विचारायचीच आहे असं समज ना. आता लग्नाचा विचार करायला काय हरकत आहे, आपण सगळेजण इथे बसलो आहे ना. मग लावण्याही रब लावू लागते की मी अजून किती दिवस इथे तुझी वाट पाहत बसायची, काहीतरी उत्तर दे. आणि चिडलेला अर्णव मग लगेच सगळ्यांसमोर उठून उभा राहतो. लावण्याही त्याला विचारू लागते, असं किती दिवस मी तुझ्यासाठी वाट पाहू, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, कधी करायचं आपण लग्न, किती दिवस असे हो नाही हो नाही चालणार, मला नाही आवडत हे सगळं. त्याच वेळेला अर्णव मग सगळ्यांसमोर बोलू लागतो की ठीक आहे, तयार आहे मी लग्नाला, करा लग्नाची तयारी सुरू, पुढच्या सहा दिवसात मी लग्न करतो आणि आपण दोघंजणं नवरा बायको होऊ, असं म्हणत तो लावण्याला सहा दिवसांनी लग्न करायला होकार देतो. ही गोष्ट ऐकल्याने आजीला फार आनंद होतो. आजी म्हणते, खरंच चिंटू? सगळेजण एकदम अचाट होऊन जातात की चिंटूने लग्नाला होकार दिला. वल्लवी, लावण्या, आजी यांना तर आनंद झालाच झाला. इकडे अंजलीला, मामाला, आकाशला फार दुःख झालेलं असतं, पण आता सांगणार तरी काय, करणार तरी काय. आजीच्या आनंदापुढे आता अर्णव काहीच बोलत नसतो आणि लावण्या मात्र इतकी खुश असते, तू फायनली होकार दिलाय, मला खरंच विश्वास बसत नाही, असं सगळं तो ती बोलते. त्यावेळेला तो म्हणतो, हो फायनली मी होकार दिला, आपण पुढच्या सहा दिवसात नवरा बायको होणार, अजिबात काळजी करू नको, मी दिलेला शब्द नक्की पाळेल. असं म्हटल्यावर लावण्या खूप आनंदी होती, त्याला घट्ट मिठी मारते. इकडे तोच विषय लग्नाचा, सगळेजण बसलेले आहेत तर जयआत्या विषय काढते लग्नाचा आणि मुहूर्त कोणते कोणते काढले होते राकेश विचारतो. त्यावेळेला चार मुहूर्त निघाले होते, मग पहिलाच मुहूर्त आपण फायनल करू असं राकेश म्हणतो. तर ती म्हणते पहिला मुहूर्त दहाच दिवसांनी आहे असं म्हटल्यावर तो लगेचच म्हणतो फक्त दहाच दिवसांना मी करेल सगळी तयारी, पण एवढ्या कमी वेळेत कसं सगळं होणार? तर तो म्हणतो काहीच काळजी करू नका, मी आहे ना, आणि पैशांची सोय पण मीच करेल, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. असं म्हटल्यावर लगेच जयू आत्या म्हणते, खरंच जावई असावा तर तुझ्यासारखा, कशाचंच टेन्शन तुझ्यामुळे आम्हाला येणार नाही. तर तो म्हणतो सगळी धावपळ करायला मी आहे, सगळा खर्च मी करेल, फक्त तुम्ही सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यायचा आणि तुमची मुलगी मला द्यायची. खरंच किती चांगला जावई आहे.
आणि त्याचं कौतुक जयू आत्या करता करता थकतही नाही. लगेचच राकेश म्हणतो, बाबा तुम्हाला हे मान्य आहे ना? बघा बघा बाबा तर होकारच देत आहे. चल ईश्वरी ये बरं, आपण बाबांचा आशीर्वाद घेऊ जोडीनं, असं म्हणत ईश्वरीला तो बोलवतो. दोघंजणं जोडीने आशीर्वाद घेऊ लागतात, पण बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही दिसत नसतो. लगेचच राकेश त्यांचा हात घेतो, स्वतःच्या डोक्यावर ठेवतो आणि म्हणतो, आम्हाला ना तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, आनंदी राहा, आमच्या प्रत्येक क्षणात तुम्ही आम्हाला हवे होते म्हणून तर एवढे दिवस आपण थांबलो ना. इकडे जयू आत्या म्हणते, आता आपण याद्या करायला घ्यायला हव्या, चल ग आपण थोडेसे आता महत्त्वाची कामं पुढे करायला घेऊया, कारण आपल्याकडे फार कमी दिवस उरले. लगेचच ईश्वरीची आई राकेशला म्हणते, तुम्ही बसा, तुमच्यासाठी मी चहा पाठवते आणि आम्ही थोडेसे लग्नाचे कामं बघतो, याद्या वगैरे तयार करतो, कसं कसं काय काय करायचं, हो की नाही जय जयू आत्या? मग जयू आत्या आणि त्या दोघीजणी आतमध्ये रूममध्ये जातात. नम्रताला चहा बनवायला किचनमध्ये पाठवलेलं असतं. आता इकडे राकेश एकटा असतो बाबांसोबत. त्याच गोष्टीची संधी साधून बाबांना धमकी देण्याची तो सुरुवात करतो. बाबांना तो म्हणतो, आता तुमची मुलगी माझ्याकडे तुम्ही द्यायची, कुणाला काही बोलायचं नाही, तुमच्या मुलीला मी बरोबर सांभाळेल, नाहीतर मी तिचं जीवही घेईल जर तुम्ही कोणाला सत्य सांगितलं तर. तुम्हाला वाईट वाटत असेल, तुम्हाला मारणाऱ्या व्यक्तीसोबतच तुमच्या मुलीचं लग्न होतं आहे, पण काय करणार, तुम्ही मला त्या दिवशी पाहिलं नसतं तर बरं झालं असतं ना, पण तुम्ही मला पाहिलं, आता मी मोकाट आहे आणि तुम्ही बांधलेली, त्याच्यामुळे आता मी काहीही करू शकतो, अगदी काहीही, पुन्हा तुमचा जीव घ्यायलाही मी मागे पुढे पाहणार नाही, असं सगळं बोलत बोलत तो धमकी देत असतो. आणि बाबा मात्र काहीच करू शकत नसतात, गपचूप बसलेले असतात. आणि तो दम देत असतो की कुणाला काही सांगायचं नाही, फक्त आमच्या लग्नात आम्हाला असा डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यायचा, आणि तो जमत असेल तर ठीक, नाहीतर पुढे काय करेन मी याची मलाही गॅरंटी नाही, कारण मी फार डेंजर माणूस आहे, मला जे हवं ते मिळवूनच राहतो आणि हा मोकाट प्राणी कधीही काहीही करतो माहिती आहे ना, अगदी तुमचा पुन्हा एकदा जीव घ्यायलाही मी मागे पुढे पाहणार नाही, वेळ आली तर तेही करेल, असं धमकवत जोरजोरात गळा दाबू लागतो आणि त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येऊ लागतात. तितक्यात नमूचा आवाज आल्यावर तो लगेच सोडून देतो आणि बाबा तुम्हाला बरं वाटतंय ना अशी ॲक्टिंग सुरू करतो आणि पाणी आणू का असं म्हणतो. आता बाबा त्याच्याकडे फक्त पाहण्याशिवाय काही करू शकणार नाही. इकडे अर्णव विचार करत बसलेला असतो, सगळ्यांसमोर आता होकार तर दिला आहे आणि ह्या राकेशच्या हट्टासाठी होकार द्यावा लागला, नाहीतर त्यांनी धमकीच दिली होती की तुझ्या ताईला मी इथेच मारेल आणि तू इथेच तिची तिरडी बांधशील, कसं वाटेल तुला, ते करायचं असेल तर लावण्यासोबत लग्न करावं लागेल, म्हणून तो करत असतो. इकडे ईश्वरीचीही काही हालत वेगळी नाही, तिलाही विचार पडलेला असतो.
अगदी राकेशने दहा दिवसाच्याच आतला मुहूर्त काढला आहे. आता त्या टेन्शनमध्ये ती बसलेली असते, विचार करत असते. आणि अर्णवसमोर इकडे आकाश त्यांच्या लग्नाची चिठ्ठी घेऊन येतो, लग्नाच्या पत्रिकेचे डेमो पेपर. आणि तू ईश्वरीसोबत लग्न करत नाही आहे तर लावण्यासोबत करतोय, हे घे वाचून बघ, तू नक्की खुश आहेस ना रे दादा, का करतोयस तू हे सगळं, एवढी घाई गडबड कशाला करतोय, खरं बोल ना, तुझ्या मनात काय आहे. तुला तर ईश्वरी इतकी आवडते आणि तू तिच्याशी लग्न करणार नाही ही गोष्टच मला सहन नाही होते, तू तरी कशी करत आहे, म्हणून तो प्रश्न विचारू लागतो. इकडे वेगळी हालत काही ईश्वरीची पण नाही. ईश्वरीच्या समोरही पत्रिका लग्नाची येते. नमू ती तिला दाखवत असते. बघता बघता सगळं काही ठरलं आणि हे सगळं तुझ्या होकारामुळे झालं आहे ना, तू का होकार दिलास असा प्रश्न विचारत ती तिला विचारत असते. तू ह्या सगळ्या गोष्टीला तयार तरी कशी झालीस गं, तू नक्की खुश आहेस ना मनातनं, आणि का घाई करतेस, तुझ्या मनाला तू एकदा विचार, लग्न आपण करायला हवं की नाही, लग्न नक्की तुझ्या मनाने होतं आहे ना, तू आनंदी का दिसत नाही. इकडे तोच प्रश्न आकाशनेही आग अर्णवला विचारलेला असतो आणि तो म्हणतो आता काय करू शकतो का मी इथे, नाही ना, म्हणून मला करावं लागते. पण आकाश म्हणतो हे चुकीचं आहे, हे मला मान्यच नाही. असं दोघांमध्ये ते वाद चालू असतानाच आकाशला अर्णव म्हणतो आता स्टॉप कर हे सगळे प्रश्न, हे सगळे तुझे बोलणं मला सहन नाही होते. आकाश म्हणतो तुला नाही होते तर मला तरी कुठे होत आहे, तू ज्या व्यक्तीशी प्रेम करतो त्या व्यक्तीशी लग्न न करता भलत्याच व्यक्तीशी करतोय हे बरोबर आहे का? पण आता आकाशला अर्णव सांगतो माझ्या हात दगडाखाली आहे, मला हे करावंच लागल, माझ्या हातात आता काहीच उरलेलं नाही, फक्त जसं चाललं आहे तसं चालू दे, कारण मी ह्या गोष्टीमध्ये आता काहीच पर्याय काढू शकत नाही किंवा काहीच करू शकणार नाही. इकडे नम्रता ही ईश्वरीला अनेक प्रश्न विचारत असती, तुझ्या मनाला विचार, तू राकेशसोबत लग्न करून खुश राहणार का? ईश्वरी म्हणते ही बाबांची इच्छा होती आणि बाबांसाठी मला हे सगळं करावं लागते, बाबा ह्या गोष्टीने आनंदी झाले आणि लवकर बरे झाले तर काय हरकत आहे मी लग्न करण्याबद्दल, माझ्या लग्नाने बाबांना आनंद होईल, ते बरे होतील, या गोष्टीतून चांगलाच तर गोष्ट निघेल. पण नम्रताला हे मान्य नसतं. नम्रता तिच्याजवळ जाते, तिला म्हणते लग्न ठरल्यावर मुलींच्या चेहऱ्यावर कसा आनंद असतो, कशी खुशी असते, ती तुझ्या चेहऱ्यावर का दिसत नाही आहे? तू फक्त वरवर लग्न करण्यासाठी खुश आहे, आनंदी आहे असं दाखवते, पण तू तुझ्या मनाला विचार, तू खरंच आनंदी आहे, खरंच खुश आहेस का? असे अनेक प्रश्न ती तिच्या बहिणीला विचारू लागते. आणि नम्रता ईश्वरी दोघीजणी बोलत असतानाच ईश्वरी आता तिला म्हणू लागते की मला आता फक्त बाबांची काळजी आहे आणि बाबांसाठीच मी हे लग्न करते, त्यामुळे तू जास्त विचार करू नकोस, ही गोष्ट आता इथल्या इथेच थांबव, याच्यात काहीच बदल होणार नाही.
नम्रताला वाटत असतं की काहीतरी घडावं, तू तुझ्या मनाला विचार, सत्य काय आहे, तू खरंच आनंदी आहेस का, तरच लग्न कर, नाहीतर तू लग्नाला होकारही देऊ नको, असं म्हणत ती राग रागाने तिथून निघून जाते. ईश्वरी मात्र आता विचारात पडते, खरंच हे बरोबर होतं आहे ना? इकडे अर्णवचीही काही वेगळी अवस्था नाही. दोघांच्या हातात दोघांच्या लग्नपत्रिका पडल्यात. आता पुढे काय होणार हे आपल्यालाही माहीत नाही, बघूया काय होतं. बघता बघता दोन चार दिवस लोटून गेले. अगदी मेहंदी काढण्याची वेळ आली. मेहंदीचा फंक्शन सुरुवात होते अर्णवच्या घरी. सगळेजण खूप आनंदी असतात, धावपळ चालू असते, प्रत्येकाचं मॅनेजमेंट चालू असतं काही ना काही करण्याबद्दल आणि लावण्याची मेहंदी पाहण्यामध्ये सगळेजण व्यस्त असतात. खरंच किती सुंदर आली मेहंदी म्हणत आजी कौतुक करत असते. अर्णव मात्र विचारात बसलेला असतो त्याच्या की पुढे काय करायचं. खरं तर राकेशच्या हट्टासाठी त्यांनी दिलेल्या धमकीमुळे हे सगळं करावं लागत आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीतनं ईश्वरीला कसं वाचवू शकतो या गोष्टीचा तो विचार करत असतो. आणि त्याच्याकडे अंजली पाहत असते, कारण अंजलीला ह्या गोष्टीतनं अजिबात आनंद मिळत नाही. इकडे ईश्वरी तिच्या बाबांचा व्यायाम करून घेते रोजच्यासारखा. त्याच वेळेला तिथे राकेश येतो. राकेश म्हणतो, तुमच्यासाठी बघा मी काय आणलं आहे, आणि त्यांच्या अंगावरती शॉल टाकत उबदारपणाने तुम्हाला लवकर बरं वाटेल असं म्हणत ती शॉल त्यांच्या अंगावर घालतो. आणि इकडे ईश्वरीला फोन आल्यावर ती थोडीशी बाजूला फोनवर बोलायला जाते. त्याच गोष्टीच्या संधीची वाट बघून तो लगेच तिथे जातो आणि बाबांना पुन्हा एकदा धमकवू लागतो की तुमची मुलगी माझ्याशी लग्न करणार, तुम्ही शांत राहायचं. इकडे लग्नाचे सगळे फंक्शन चालू असताना मेहंदीच्या फंक्शनमध्ये सगळेजण आनंदी असतात आणि अंजलीकडे अर्णव पाहतो. अर्णवही अंजली दोघंही एकमेकांना खाणाखुणा करत असतात. आता आनंदी तर दिसायला हवंच, मग सगळ्यांसोबत जसे हवे तसे फोटोही अंजली काढत असते. अर्णव मात्र अजिबात खुश नाही आहे ही गोष्ट लावण्याच्याही लक्षात येते आणि लावण्याला ह्या गोष्टीचा आनंदही आहे की त्याच्या नावाची फायनली मेहंदी तिच्या हातावर लागली आहे आणि बांगड्याही त्याच्या नावाच्या तिने आता चुडा घातलेला असतो. इकडे ईश्वरीच्या घरी लग्नाच्या सगळ्या तयाऱ्या झालेल्या असतात, सगळेजण खुश असतात. इकडे बाबांना आई जेवण भरवत असते, पण ते मात्र काही खुश नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती अगदी कुठलाच आनंद दिसत नाही. इकडे आजीने काही पैसे दिलेले असतात, काही लोकांची लिस्ट दिलेली असते. ह्या लिस्टप्रमाणे सगळ्यांचे पैसे पोचवून द्या जावई बापू असं सांगून आजी निघून जाते. आता लिस्ट तर बरोबर आहे, पण पैसे एखादम चुकीच्या माणसाच्या हातात पडले, ते पैसे आता स्वतःच्या खिशात घालतो राकेश. इकडे सगळेजण गप्पा गोष्टी मारत बसलेले असतात. लग्नाच्या काही गोष्टींची चर्चा चालू असते. जयू आत्या ईश्वरीच्या आईला हाक मारते आणि बोलवून त्या गोष्टींवरती चर्चा करत असते. ईश्वरीची न नजर तिच्या बाबांकडे जाते. बाबा अजिबात खुश दिसत नाही, या गोष्टीचा तिला वाईट वाटत असतं. त्याचं कारण काय शोधण्याचा ती प्रयत्न करणार. इकडे लग्नाची तयारी एकदम सुरुवात झाली, एकदम लग्नाचा दिवस उगवणार. इकडे अर्णवला हा राकेश चिडवत असतो की हा बॅचलर आता लग्न करतोय, खूप छान दिसेल ह्या ड्रेसमध्ये तुमची दोघांची जोडी, असं म्हणत लावण्याला तो सांगतो की मोस्ट एलिजिबल बॅचलर हा तुझ्या आता ताब्यात येणार आहे, तेव्हा याला सांभाळायचं हं नीट प्रेमाने, असं म्हणत असतो. आणि ईश्वरी ही तिच्या बाबांशी गप्पा मारत बसण्यासाठी येते. त्यावेळेला बाबांची नजर पेपरवरती एका हेडलाईनवरती असते. ती हेडलाईन तीही पाहते, दोन वर्ष मुलीची फसवणूक करणाऱ्याचा पर्दाफाश, असं त्या हेडलाईनमध्ये असतं. आणि खानाखुणा करून बाबा तिला खुणवण्याचा प्रयत्न करतात. इकडे अर्णवने आता नवीन युक्ती काढली आहे की ईश्वरीनं माझ्या लग्नात बोलवायचं आणि लग्नात जो काही आता तमाशा होईल तो होऊन जाऊ द्यायचा, कारण हीच एक संधी आहे आपल्याला ईश्वरीला सत्य दाखवण्याची. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.